काही रानभाज्या अशा असतात त्या पावसाळ्यामध्ये खूप मुबलक प्रमाणात भेटतात. त्यामधूनच ही एक भाजी आहे, याला घोळची भाजी असं सुद्धा म्हणतात. ही भाजी तुम्ही कधी ट्राय केलं नसेल ना तर एकदा नक्कीच ट्राय करा. ही भाजी बनवायला जितकी सोपी आणि खायला जितकी चविष्ट आहे ना तितकीच आरोग्यासाठी फायदेशीर देखील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर ही आहे चिघळची भाजी. खूप ठिकाणी याला चिवळची भाजी किंवा घोळची भाजी असं सुद्धा म्हणतात. ही जी भाजी आहे या भाजीमध्ये हलकासा असा आंबटपणा असतो, त्यामुळे ही भाजी चवीला खूप चविष्ट लागते. आणि याचा झुणका तुम्ही जर कधी ट्राय केला नसेल ना तर एकदा नक्कीच ट्राय करा. रेसिपी तुम्हाला मी शेअर करतच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी भाजी आहे ना ही आरोग्यासाठी खूप लाभदायक अशी भाजी आहे. जशी की मेथीची भाजी, ती जितकी आरोग्यासाठी हेल्दी आहे ना त्याच प्रकारची ही घोळची भाजी सुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर ही भाजी मी हलकीशी कोवळी कोवळी काड्या मी तशाच ठेवल्या आणि स्वच्छ धुवून याला बारीक असं चॉप करून घेतलेलं आहे. काही अशा प्रकारे भाजी स्वच्छ धुवून घ्या, कारण की ही रानभाजी असते, याला स्वच्छ करायला खूप जास्त टाइम वगैरे लागतच असतो. त्यानंतर भाजीची तयारी करूया. त्यासाठी इथं एक वाटण बनवूया. तर यासाठी मी काय केलंय, यामध्ये ना अगदी पाव वाटी इतपत मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी ना ओलं खोबरं जरी वापरलं तरीही चालेल. सोबतच 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि 1 चमचा मी इथं जिरं घेतलेलं आहे. आता या तिन्ही जिन्नसांना आपल्याला अगदी फाईन पेस्ट वगैरे करायची काहीही गरज नाही. हलकीशी जाडसर भरड याची आपल्याला तयार करून घ्यायची आहे, काही अशा प्रकारे. आणि इथं आपली भाजीची पूर्वतयारी झालेली आहे. लगेचच भाजी बनवायला घेऊया. यासाठी मी इथं जाड तळाची कढई घेतलेली आहे. यामध्ये मी 2 ते 3 चमचे इथं मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये लगेचच आपण जे वाटण करून ठेवलेलं होतं ते यामध्ये ॲड करूयात. लक्षात घ्या, तेल खूप जास्त कडकडीत गरम नको, नाहीतर हे वाटण टाकल्याबरोबर करपून जाईल. त्याचबरोबर इथे मी थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहे आणि थोडासा हिंग इथं मी घालत आहे, कारण की इथं आपण आहे ना पुढे बेसन पीठ ॲड करणार आहे. झुणका म्हटलं तर बेसन पीठ येणारच, म्हणून हे बेसन पीठ पचायला जड असतं, ते सोपं व्हावं म्हणून इथं हलकंसं हिंग घातलेलं आहे. आता या सर्व जिन्नसांना आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतलं गेलं की लगेचच यामध्ये आपण एक मोठा साईजचा कांदा बारीक चिरून असा घालायचा आहे. कांदा इथे आपल्याला जास्त परतवत बसण्याची गरज नाही. हलकासा ट्रान्सलुसंट झाला की लगेचच यामध्ये आपण मसाले घालूयात. तर मसाल्यामध्ये मी इथं घालत आहे 1.5 चमचा इथं कांदा लसूण मसाला घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्याकडे असलेला कोणताही साठवणीचा मसाला घातला तरी सुद्धा चालू शकेल. सोबतच अर्धा चमचा इथं मी लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा हळदी पावडर, पाव चमचा मी इथं जिरं पूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथं मी ना धने पूड घातलेली आहे. आता सर्वात ऑप्शनल आहे, पण अर्धा चमचा इथं मी किचन किंग मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल नाही घातला तरीही चालेल. आता या सर्व जिन्नसांना आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला हे मसाले अजिबात करपू द्यायचे नाही. हलकेसे परतले की लगेचच आपण यामध्ये जी भाजी चिरून ठेवलेली होती ती लगेचच यामध्ये ॲड करूया. या भाजीला तयार व्हायला अजिबात वेळ लागत नाही. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये ही भाजी बनून तयार होते. आता ही भाजी आपल्याला ॲड केल्यानंतर अगदी 5 मिनिटांसाठी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. इथं मी 5 मिनिटं झालेली आहे. बघू शकतात भाजीची क्वांटिटी इथं बऱ्यापैकी कमी झालेली आहे. लगेचच यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालताना लक्षात घ्या, आपल्याला पुढे यामध्ये बेसन पीठ नक्कीच घालायचं आहे, कारण की आपण झुणका बनवत आहोत, त्यामुळे त्या अनुसार आपल्याला इथं मीठ वगैरे घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर अजून 2-3 मिनिटांसाठी याला व्यवस्थित परतून घेऊया आणि लगेचच यामध्ये आपण बेसन पीठ घालूया. इथे मी 1 वाटी इतपत बेसन पीठ घातलेलं आहे आणि हे बेसन पीठ घालताना आपल्याला लक्षात ठेवायचंय, अगदी थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं आहे, नाहीतर खूप जास्त यामध्ये लम्स पडतील आणि हे व्यवस्थित शिजणार देखील नाही. खाताना ते बेसन पीठ आपल्याला दाताखाली तसंच लागेल. त्यामुळे थोड्या थोड्या बॅचेसमध्ये आपल्याला इथं बेसन पीठ घालायचं आहे. पीठ घातलं की लगेच मिक्स करायचं, मिक्स झालं परत पीठ घालायचं. आता हा जो झुणका आहे यासाठी आपल्याला स्टार्टिंगलाच थोडंसं एक्स्ट्रा तेल घालावं लागतं, त्यामुळे स्टार्टिंगला मी थोडंसं जास्त तेल घातलेलं होतं. आता इथं तुम्हाला मी अंदाज सांगते, तर एवढ्याशा भाजीसाठी मला ना इथे अडीच कप इतपत, सॉरी अडीच वाटी इतपत बेसन पीठ लागलेलं आहे. बेसन पीठ व्यवस्थित मिक्स झालं, गॅस कमी करायचा आणि या भाजीला 5 ते 7 मिनिटांसाठी व्यवस्थित अशी वाफ देऊन घ्यायची. कमी फ्लेमवरती ठेवायची, नाहीतर बेसन करपू शकतोय. आणि बघू शकतात झुणका इथं तयार झालेला आहे. ही भाजी खूप अशी सोपी आहे आणि अगदी कमी वेळामध्ये तयार होते. यामध्ये ना हलकंसं वरतून तेल ॲड करायचं आणि चपातीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही कशासोबतही खा, हा झुणका खूप चविष्ट लागतो. आणि बघा तयार आहे आपला मस्त झणझणीत असा झुणका. एकदा तरी ही रेसिपी तुम्ही माझ्या म्हणण्यासाठी तरी एकदा नक्कीच ट्राय करा. खूप सोपी आहे, चविष्ट आहे आणि म्हणजे आरोग्याची सुद्धा आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही ट्राय करायलाच हवी. आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया मंडळी, बाय बाय.